तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे TwoVoyagers. तर काल तर तुम्ही बघितलं की सोयाबीन काढणी झाली आपली. आज आहे दिवाळी. तर उठण्याने आंघोळ वगैरे करून आम्ही निघालो आता रानातला ट्रॅक्टर आणायला. काल ट्रॅक्टर शेतातच ठेवला होता.
सरी आता फेरी तर प्रॅक्टिकल तो घो काही.
तर असं थोडं प्रकारे आमचं भविष्याचं टेन्शन घेऊन झालं. आणि हे बघा, ही आहे सोयाबीन, हिरवी आहे पूर्ण. तर नीट दिसणार नाही, जरा फास्टमध्ये कॅमेरा फिरवला. आणि आता आम्ही पोचलो आहोत बघा रानाजवळ.
वो BS6
तर हे बघा, इथं आपला ट्रॅक्टर उभा आहे. आता याला घेऊन जायचं आहे घरी. आज लक्ष्मीपूजन पूजा वगैरे करायला. तर हे बघा, ऊस लावण्याआधी अशा सऱ्या पाडून घेतात की जेणेकरून ऊस बरोबर सरळ त्याच्यात लावता येईल. तर अर्ध्या झाल्यात, अर्ध्यानंतर काढायच्यात.
आता करायचं रे 15,000 रुपये आयट्यावाल्या 15 गाडी आणि मग
कोणच गाडी आहे?
गाडी कशी जायली मग त्याला.
अशा प्रकारे आम्ही गप्पा मारत मारत ट्रॅक्टर घेऊन आलो. बघू शकता कसा रस्ता एकदम मस्त आहे, शेताचा रस्ता आहे शेवटी तो. तर आल्या आल्या यांचं मोजमाप चाललेलं की सऱ्या किती फुटावर काढल्यात नेमका. तर प्रत्येकजण मोजतोय बघा कसा.
हाय दी तीन, हाय चार, एक पाच.
म्हणजे कतरा फुट आहे?
5 फुटेर सिरीज आणि लोक 4 फुटेर. आज तम फसा धंदा करो मत, तम लोकन फसा मत भ्याव.
तर हा बघा आमचा तांडा, म्हणजे एक छोटीशी वस्ती आमची.
गरीब शेतकऱ्यां कोई फसा मत. ए, झालं का तुला भरायचं? तो भरत झालं, पाणी किती चालू?
रोजप्रमाणे आज पण सोडले बैल चारण्यासाठी. तर हे बघा, आज म्हैस पण आणली सोबत. तर हिचं नाव आहे मैना. हा आपला कापूस सध्या इकडचं वेचून झाले, त्यामुळे काय पांढरा पांढरा दिसाना. तर पलीकडच्या साईडला वेचणी चालू आहे कापसाची. हा बघा आमच्या एरियातली छोटा किंग, छोटा ट्रॅक्टर. सगळं पेरणी वगैरे ह्याच ट्रॅक्टरने केली जाते आमच्या इथे.
हा बघा कापूस. तर आमच्या इथं बघा अशा प्रकारे मसोबा वगैरे ठेवला जातो, म्हणजे देव असतो रानातला. आता निघालो होतो आम्ही घरी वापस, चारून झालं आता सगळ्यांना. तर आता डायरेक्ट घरी जायचं आहे. तर आता चाललो आहे आम्ही फटाकडे घ्यायला. सकाळचे फटाकडे सगळे सकाळी संपून गेले. तर आता लक्षात आलं की फटाकडे नाहीत आपल्याकडं. तर आम्ही चाललो आहे बघा आता संध्याकाळी 6, 6:30 वाजलेत आता. तर आम्ही चाललो डायरेक्ट फटाकडे घ्यायला. फटाके घेऊन झालेच आता. आता आम्ही चाललो बघा घरी. तर हे बघा फटाके कसे दिसतात. तर आता काही दिसणार नाही तुम्हाला, तर घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो आम्ही कोणते कोणते फटाके घेतले. तर हे बघा फटाके अर्धे फोडलेत लगेच. तर बघू शकता बघा हा डायनोसर बॉम्ब आपला सदाम, हा न्यू व्हर्जन न्यू बाबा, आणि तो पलीकडचा आपला ओल्ड व्हर्जन सदामचा ॲटम बॉम्ब. आमच्याकडचा फेमस फटाकडा आहे हा. आणि इकडे बघा ही आहे ट्रिपल शॉट, त्याच्यानंतर ही आहे लड, त्याच्यानंतर हे बघा हा कोंबडा फटाका आहे. आणि हे लेज चिप्स नाहीत बरं का, हा पण एक फटाकडाच आहे. <laughs> तो आहे पाऊस. आणि हा आहे 60 शॉट, त्याच्याशिवाय तर मजाच नाही. तर अशा प्रकारे एवढे फटाके आणलेत आता, आता फोडायचे बघा. आणि ही आहे आपली 1000ची लड. आणि हा आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा आयटम रॉकेट सुई. हे बघा घराला लाईटिंग पूर्ण लावून झाली. आकाशकंदील पण लावला होता, पण जरा वाऱ्यामुळे जरा तो पुढं सरकला, म्हणजे ते जरा तिरकत झाला आहे. दिवे वगैरे लावून झाले सगळे, रांगोळी वगैरे. हे बघा आमच्या दिदीने रांगोळी काढली ते. मग लास्टला सगळ्यांनी टेरेसवर जाऊन असे फटाकडे फोडले बा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्या.